नमस्कार. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्य करंडक स्पर्धा 2025 करता मी अर्चना गिरीश राहुरकर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, माझी स्वलिखित लावणी सादर करत आहे. लावणी सोळावं वरीस. सोळावं सरलं जॉनीनं हेरलं, सोळावं सरलं जॉनीनं हेरलं, भोवताली जमती ही पोरं, अहो भोवताली जमती ही पोरं, आणि ऐवज माझ्या जॉनीचा यो लुटण्यालीत चोर, हो ऐवज माझ्या जॉनीचा यो लुटण्यालीत चोर. ठुसका बांधा गोरा गोरा खांदा, ठुसका बांधा गोरा गोरा खांदा, चोळी बी झाली तंग, आणि ओठ गुलाबी गाल शराबी मोहक माझे अंग, हो ओठ गुलाबी गाल शराबी मोहक माझे अंग. चकरा मारत अहो चकरा मारत मागे मागे फिरती, चकरा मारत मागे मागे फिरती, सगळी टवाळखोर, अहो सगळी टवाळखोर, आणि ऐवज माझ्या जॉनीचा यो लुटण्यालीत चोर, हो ऐवज माझ्या जॉनीचा लुटण्यालीत चोर. सांगा कुठवर झाकू आणि कसं कसं राखू, सांगा कुठवर झाकू कसं कसं राखू, जीवा लागलाय घोर, नुसता जीवा लागलाय घोर, आणि ऐवज माझ्या जॉनीचा यो लुटण्यालीत चोर, हो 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 ऐवज माझ्या जॉनीचा यो लुटण्यालीत चोर. धन्यवाद.